Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. गडकरींनी हेच वाक्य सोलापुरात म्हटलं असतं तर?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
नागपूरच्या विमानतळावरील तीन किलोमीटर लांबीचा रनवे दुरुस्त करायला दीड वर्ष लागतील हे हास्यास्पद आहे. मी तेराशे सत्तर किलोमीटर लांबीचा मुंबई दिल्ली महामार्ग दोन वर्षात पूर्ण केला. याबद्दल गडकरींनी नागपूरकरांची माफी मागितली.
हमने मुंबई दिल्ली हाईवे तेरह सौ सत्तर किलोमीटर का एक लाख करोड़ का दो साल डेढ़ साल में पूरा किया है और तुम ये छोटे से तीन साढ़े तीन किलोमीटर के लिए अब इतना समय लगा रहे हो, तो ये हास्यास्पद है. नागपुर की और यहाँ के एयरपोर्ट वाली जनता को साल भर में बहुत तकलीफ हुई है और ये हमारी गलती है और इसलिए मैं जनता से भी क्षमा मांगता हूँ.
उजनी Solapur समांतर जलवाहिनीचे बारा वर्ष रडगाणं, आठ वर्षांपासून हवेत लटकलेलं उड्डाणपूल, चौदा वर्षांपासून सोलापूरच्या विमानसेवेच्या गप्पा, I T पार्कची स्वप्न हे सोलापूरचं दृश्य गडकरींनी प्रत्यक्ष पाहिल्यावर ते एकदा नव्हे शंभर वेळा माफी मागतील. मात्र इथल्या रखडलेल्या प्रश्नांवर आणि गप्प बसणारे लोकप्रतिनिधी माफी मागायला तरी तोंड उघडतील का, असा प्रश्न सोलापूरकर विचारतायत. सोलापुरात मंगळवारी दिवसभर ढगाळ वातावरण, विदर्भ तसंच मराठवाड्यात पाऊस आणि गारपिटीची शक्यता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची आठ आणि नऊ जानेवारी रोजी मुंबईत होणार बैठक, खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली माहिती. पुणे जिल्ह्यातील हवेली, मुळशी, पुरंदर, भोर, वेल्हे आदी एकशे सत्तर गावातून जाणाऱ्या रिंग रोडचा नकाशा Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळानं केला जाहीर. राज्य महिला आयोगाकडे गेल्या आठ महिन्यात आल्या सर्वाधिक अशा अठराशे त्र्याऐंशी वैवाहिक समस्या संदर्भात तक्रारी. यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यातील वाघ तब्बल पाचशे किलोमीटर अंतर पार करून आला धाराशिव आणि बार्शीच्या सीमेवर, अनेक गावात भीती.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Gupta लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
पुणे सातारा या महामार्गाच्या अपूर्ण कामाची गडकरींनी घेतली गंभीर दखल. रिलायन्सकडून काम काढून घेऊन दुसऱ्या कंपनीला काम दिलं जाणार.
उद्या ख्रिसमस, विविध ठिकाणी होणार जोरदार सेलिब्रेशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेअर केले ख्रिसमसचे विशेष फोटो. अजित पवारांनी वित्त, नियोजन आणि उत्पादन शुल्क मंत्रिपदाची सूत्र स्वीकारताच अधिकाऱ्यांना दिल्या विविध सूचना. म्हणाले, रिझल्ट ओरिएंटेड काम करा. मनोज जरांगे पाटील म्हणाले, कोणाचाही बाप येऊ द्या, बीडमध्ये संतोष देशमुख प्रकरण आता मी दबू देत नाही. अठ्ठावीस डिसेंबरला होणाऱ्या मोर्चात सहभागी होऊन कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मागे हटणार नाही. छगन भुजबळ हे भाजपमध्ये जाणार हे मी आज नाही तर फेब्रुवारी महिन्यातच सांगितलं होतं. फक्त त्यांनी आता नाराजीचं मस्त नाटक रंगवलंय. अंजली दमानिया यांची टीका.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
नाताळ सुट्टी आणि लग्नसराईमुळे तुळजाभवानी चरणी भक्तांची मांदियाळी. तुळजापुरात तेलंगणा, कर्नाटकसह इतर परराज्यातून भाविक दाखल. नववर्षाच्या स्वागतासाठी हॉटेल, रेस्टॉरंट, परमिट रूम आणि ऑर्केस्ट्रा बार पहाटे पाच वाजेपर्यंत खुले ठेवण्यासाठी शासनानं दिली परवानगी. भाजपा आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्याप्रकरणी फरार आरोपीचे धाराशिव कनेक्शन. फरार आरोपींची संख्या पाचवर. अमेरिकेत आंतरराष्ट्रीय ड्रग्ज तस्कर सुनील यादवची करण्यात आली हत्या. लॉरेन्स बिश्नोई गँगनं घेतली हत्येची जबाबदारी. नीलकमल बोट दुर्घटनेतील प्रवाशांना वाचवणाऱ्या आरिफ बामणे यांचा उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावून केला सत्कार.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
ओ मोठ्या ताई, तुमचं जातीवाद, प्रांतवादाचं राजकारण Maharashtra खपवून घेणार नाही. बीड प्रकरणावरून चित्रा वाघ यांचा सुप्रिया सुळेंना टोला.
मुख्यमंत्र्यांना मी लायक वाटलो नसेल, मंत्रिपद न मिळाल्यानं भाजपचे आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केली खदखद. पुष्पा टूच्या प्रीमियरमध्ये मृत्युमुखी पडलेल्या महिलेच्या कुटुंबियांना निर्मात्यांनी केली पन्नास लाखांची मदत. अचानक वसतिगृहात एंट्री, कपाट उघडताच बिअरची बॉटल दिसली, मंत्री संजय शिरसाट भडकले.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.